नमस्कार. सकाळी दिवसाची सुरुवात काय खाऊन करावी किंवा सकाळी नाश्त्याला नेमके काय बनवावे हा गृहिणी समोरचा आणि काय खावे हा इतर सगळ्यांच्या समोरचा एक गहन प्रश्नच असतो आणि किती खावे हा दुसरा प्रश्न. बरेच जण म्हणतात की सकाळचे जेवण किंवा नाश्ता राजासारखा अगदी भरपेट असावा, तर कोणी म्हणते लाईट असावा. चला तर मग या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. सध्या आपण सगळेजण दिवसाची सुरुवात कशी बरं करतो? काही जण भरपूर पाणी पितात, तर काही जण तांब्याच्या भांड्यातले पाणी पितात, काही जण लिंबू, मध आणि गरम पाणी असे घेतात, काही जण कोरफड खातात, काही जण भिजवलेले मेथी दाणे खातात, कुणी कुणी काहीच खात नाहीत, डायरेक्ट नऊ दहा वाजता चपाती भाजी किंवा रेग्युलर जे जेवण असेल ते घेतात. आणि अनेक जण काय घेतात माहिती आहे ना, तेच सगळ्यात आवडते पेय म्हणजे चहा. बहुतांश लोकांचा दिवस चहाशिवाय सुरूच होत नाही, कारण चहा घेतल्याशिवाय पोट साफ होत नाही किंवा उत्साह वाटत नाही किंवा डोके कामच करत नाही असा बऱ्याच जणांचा दावा असतो. पण आपल्या शरीराला ही सवय लावतं कोण, तर आपणच ना. आणि ही सवय योग्य आहे का? चला पाहूया Ayurveda शास्त्र काय म्हणतं. आयुर्वेदानुसार दिवसाची सुरुवात कशी करावी? अर्थातच लवकर उठणे, दात घासणे, मलप्रवृत्ती हे सगळे झाल्यानंतर आयुर्वेदानुसार व्यायाम करणे, स्नान करणे हे अपेक्षित आहे. पण सध्या बऱ्याच जणांना व्यायामाला जाण्यापूर्वी, जिमला जाण्यापूर्वी सकाळी उठल्या उठल्या काहीतरी खाण्याची इच्छा होते. त्यावेळी प्रकृतीनुसार कुठले पदार्थ खावेत, म्हणजे सकाळचा आपल्या पोटात जाणारा सर्वात पहिला पदार्थ कोणता बरं असावा? आत्ता मी सांगितलेल्यापैकी चहा, कॉफी हे नक्की नसावे. का बरं? कारण चहा, कॉफी, मेथी, कोरफड किंवा लिंबू हे सगळे पदार्थ तुरट, कडू किंवा आंबट रसाचे आहेत. जेव्हा पोट पूर्ण रिकामे असते तेव्हा पोटात जाणारा पहिला पदार्थ मधुर विपाकी असावा असा आयुर्वेदाचा नियम आहे. आता मधुर विपाक म्हणजे काय, तर शरीरात गेल्यानंतर मधुर रसासारखे काम करणारा पदार्थ. जरुरी नाही की तो दरवेळी गोडच पदार्थ असेल. अर्थातच आपण राहतो तो प्रदेश कोणता आहे, उष्ण आहे की थंड आहे, आपली प्रकृती कोणती आहे, आपले वय किती आहे आणि सर्वात महत्त्वाचा ऋतू कोणता आहे, यानुसार दिवसाचा पहिला पदार्थ आपण आपला ठरवू शकतो.
आयुर्वेदाचा महत्त्वाचा सिद्धांत आहे लोकपुरुष साम्य सिद्धांत. म्हणजे जसे निसर्गात आहे त्याचेच प्रतिबिंब आपल्या शरीरातही आहे. जसा विस्तव किंवा अग्नी हळूहळू समिधा टाकून प्रज्वलित करावा लागतो, तसेच शरीरातल्या अग्नीलाही अन्न अर्पण करताना विचारपूर्वक करावे. सकाळी अग्नीचे काम चालू होण्यासाठी जो आहार आपण घेतो तो पचायला हलका आणि अग्निदीपक ही दोन्ही कामे करणारा असावा. म्हणून उपाशीपोटीच खूप प्रमाणात पाणी पिले तर हा अग्नी किंवा पाचक स्राव मंद होतात असा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आयुर्वेदानुसार स्वस्थ व्यक्तीच्या शरीरातल्या दोषांची स्थिती दिवस आणि रात्रीच्या वेगवेगळ्या वेळी बदलत असते. सकाळचा पहिला प्रहर म्हणजे कफाचा काळ आहे. आपण साधारण सहा ते दहा ही वेळ कफकाळ धरू शकतो. म्हणून ज्यांची वातप्रकृती आहे, दिवसभर खूप धावपळ होते, प्रवास होतो, त्वचा कोरडी होते, अशा व्यक्तींसाठी सकाळी दोन ते चार भिजवलेले बदाम हा उत्तम पदार्थ आहे. कारण बदाम म्हणजेच वाताम म्हणजे वातनाशक गुण असलेला, आणि असेच गुण अक्रोडाचेही आहेत. ज्यांची पित्त प्रकृती आहे किंवा उष्णतेजवळ काम करणारे लोक किंवा ज्यांना वारंवार अम्लपित्त होते, उन्हाळा आहे, उष्णता होणारे लोक, अशांसाठी काळ्या मनुका हा सर्वोत्तम पर्याय आहे. या मनुका मधुर, शरीरातील उष्णता कमी करणाऱ्या आणि बलदायक असतात. याचबरोबर खजूर किंवा सुके अंजीर हेही पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी उत्तम आहेत. ज्यांची कफ प्रकृती आहे किंवा वारंवार सर्दी, खोकला, दमा असा काही त्रास आहे किंवा खूप थंडी आहे किंवा लहान मुले ज्यांना स्वभावतःच कफदोष प्रबळ असतो, अशांसाठी च्यवनप्राश हा सर्वोत्तम पर्याय आहे. एक चमचा च्यवनप्राश खाऊन दिवसाची सुरुवात करणे हे वात, पित्त, कफ तिन्ही प्रकृतीच्या लोकांसाठी एक हेल्दी ऑप्शन आहे. अर्थात हा च्यवनप्राश बाजारातला नसावा, योग्य प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने वैद्यांनी बनवलेला असावा किंवा जर खात्रीचा मध मिळाला तर तो एक दोन चमचे या लोकांना चालेल, कारण मधाचा गुणधर्म रुक्ष आणि उष्ण आहे. पुन्हा बाजारातल्या मधामध्ये खूप प्रमाणात साखर असते, त्यामुळे योग्य मधाची निवड करणे हेही महत्त्वाचे. ज्यांचे काम बैठे आहे, वजन वाढते, मलप्रवृत्तीची काही तक्रार आहे, अशा लोकांसाठी चांगला पर्याय कोणता बरं? शिवाय बऱ्याच जणांना गरम काहीतरी पिल्याशिवाय पोट साफ होतच नाही, अशा लोकांनी काय घ्यावे? तर पाण्यात तुळस, दालचिनीचा एक तुकडा आणि थोडी सुंठ असे टाकून एक कप पाण्यात उकळून हे काढा पिऊ शकतात. आणि बाजारातल्या कुठल्याही रेडीमेड ग्रीन टीपेक्षा हा काढा उत्तम आहे हे अगदी नक्की. तर असे बरेच पर्याय आपल्याला दिवसाची सुरुवात करण्यासाठी उपलब्ध आहेत. आपण आपल्या प्रकृतीनुसार ते निवडू आणि दिवसाची हेल्दी सुरुवात करूयात. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्या सर्वांना उपयोगी वाटला असेल. तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. शुभम भवतु. धन्यवाद.